आता समजा माझी गाडी असं शॉपिंग आलेली आहे आणि मग काय सेटिंग केली माहीत नाही, किती पैसे घेतले त्यांनाच माहिती आहे.
बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी यांचं चाललंय सगळं.
हा, आता गाडी असेल तर कसं शॉपिंग करू शकतो कोणी? बांधकाम मंजुरी पण दिलेली आहे, प्लान पास केलेला आहे बिल्डरने, झालेला आहे, समजलं का? आता गाडी असं याच्यावर बालू बैराम आहे, बागुल आणि बैराम सेम आहे, बालू बैराम बागुल याच्यावर यांनी प्लान पास केला आहे आणि सगळे पेपर हलवाहलवी केले, डॉक्युमेंट्स आहेत ना.
साधा 40 वर्षाचे गाले बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी आले तोडायला. जेव्हा एखाद्या भूखंडावरती कुठल्याही बांधकामाचा अडथळा असतो.
आणि असं.
सावंत सर, इथे महापालिकेची कारवाई सुरू असताना नागरिकांनी विरोध केला, त्यांची काय तुमचं काय म्हणणं आहे, त्यांची काय मागणी?
त्यांची मागणी कारवाई थांबवावी, पण ह्यासाठी महापालिकेने पूर्ण जी DPL procedure आपण फॉलो केली आहे, आपण यांना नोटीस दिली होती. हे गाळे या अगोदरही आपण रोड वाइंडिंगसाठी तोडलेले होते. पूर्ण तोडल्यानंतर ह्यांनी ते पुन्हा बांधले. बांधल्यानंतर तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांना नोटीस दिली होती. 260ची नोटीस अन्वये त्यांची हेअरिंग घेतली. हेअरिंग घेतल्यानंतर आपण आणि 478 अन्वये आपण त्यांना घोषित केलं, अनधिकृत घोषित करून त्यांना वेळ दिले. त्यांना आपण दोन दोनदा मुदत दिली की आपलं सामान काढून घ्या. हे सगळे नोटीस देऊन DPL procedure पूर्ण करून आज आपण ही कारवाई आता करतो.
कारवाई
त्यांचा आरोप आहे की बिना परमिशन.
1973 पासून 1973 त्याचे गाडे कोर्टात केस आहे, हे सर्व त्यांच्या
नाही, कोर्टात केस त्यांची खालच्या कोर्टात त्यांची केस फेटाळलेली आहे. 1973ची जे दाखवत आहेत हे गाळे आपल्याकडे पुरावा आहे महापालिकेकडे की हे 2022 साली बांधलेले, त्याचे फोटोग्राफ्स पण आपल्याकडे 73चे नाहीत, कारण हे गाळे पूर्णतः रोड वाइंडिंगमध्ये निष्कासित केलेले होते आणि त्याच्यानंतर विना परवानगी हे गाळे बांधलेले आहेत. त्याच्या खाली गटर आहे, गटरीवर हे गाळे बांधलेले आहेत आणि हे आपल्याकडे पूर्ण पुरावे आहेत त्याचे. परत आपण हे जी परवानगी दाखवत आहेत त्या परवानगी आम्ही मुख्यालयाकडनं आपल्या बांधकाम खात्याकडनं गेलं.
म्हणजे कारवाई होणार,
बांधकाम खात्याने असं नगररचनाने असं लिहून दिलेलं आहे की ह्याबाबत कुठलीही परवानगी महापालिकेने दिल्याचं आढळून येत नाही. प्लस दुसरे पुरावे आहेत की शासनाने ही जमीन महापालिकेकडे रस्त्यासाठी हस्तांतरित केलेली आहे. सर्वे नंबर 334 आणि 320 जो आहे हा पूर्ण महापालिकेकडे त्यांनी हस्तांतरित केल्याचा पुरावा महापालिकेकडे आहे.
म्हणजे कारवाई होणार.
त्याच्यासाठी आपण अनुषंगाने आपली DPL पूर्ण प्रोसिजर पूर्ण केलेली आणि कारवाई करायला आलो आहे.
आणि आज काय कारवाई आहे, कोणाची कारवाई?
तर माझं नाव प्रशांत जनार्दन पाटील आहे. आज KDMC कारवाई आहे. लास्ट इयर मागच्या वर्षी मी माझे गाळे रस्त्यावर रुंदीकरणामध्ये दिले होते, पण आता पुन्हा कारवाईसाठी आले की अनलिगली बांधकाम, कारण मी अनलिगली बांधकाम कसं काय केलेलं नाही आहे. माझे बांधकाम जुनंच आहे. 73ला बांधकाम मंजुरी घेतलेली आहे. रस्ता रुंदीकरण झालं तेव्हा जे 4 फूट वाचले त्याला सेटर लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कारवाईसाठी याच्यासाठी आलेले आहेत की KDMCने जी बांधकाम मंजुरी दिली ब्लू बाय सोसायटीला, ती ॲक्च्युली गैरचुकी आहे, म्हणजे गैरकानूनी आहे, चुकीची आहे ती ॲक्च्युली. तरी तसं करायला नव्हतं होतं पाहिजे होतं. आणि हे गाळे हे जुने आहेत. आता KDMC आले तोडायला, तर माझं एकट्याचं बांधकाम नाही ते अनलिगली. मी अनलिगली बांधलंच नाही सर. टोटल हे नवापाडा डोंबिवली अनलिगलीच बांधकाम आहे. फक्त आता हे आचारसंहिता आहे म्हणून कारवाईसाठी आलेले आहेत. आणि बिल्डरचं हे बिल्डरसाठी कसं आहे, नितीन हरणे आहे, मंगेश हरणे बिल्डर आहेत, त्यांनी ती बिल्डिंग घेतली डेव्हलपला ब्ल्यू बाली सोसायटी, आणि सोसायटीला हाताशी धरून यांनी सगळं नोटीस वगैरे काढलेले आहेत.
काही महानगरपालिका कारवाई कोणाचं ऐकून करते?
कोर्टात दावा पण चालू आहे, अजून पेंडिंग आहे. असं का ऑर्डर पण नाही KDMCकडे की तोडायचा.
आता तुमची मागणी काय?
माझी विनंती आहे की KDMCला की तुम्ही कारवाई करू नये, जे आहे तसंच राहू द्या. तर माझे जुने गाळे आहेत, ते नुकसान होईल आमचं. हे पोटापाण्याचा लोकांचा प्रश्न आहे, की लोक हे काय जुने लोक आहेत, व्यवसाय करता याच्यामध्ये, तर त्यांनाच मागच्या वेळी पण नुकसान केलं तुम्ही, त्यांचं पण 20-25 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही त्यांना नोटीस नव्हती दिली मागच्या वेळी, विचारा त्यांना पण नोटीस जर कारवाई केली, यावेळी पण नोटीस दिली ताबडतोब तोडायला आले तुम्ही. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही कारवाई करू नका, KDMCला अन्याय करू नका असं.
तुमचं नाव सांगा आणि काय प्रॉब्लेम सांगा.
मी अश्विनी विक्रांत पाटील, जनार्दन विष्णू पाटील यांची सून. हे जे तुम्ही सगळे गाळे बघतायत, हे गाळे आणि त्याच्या मागची बिल्डिंग हे सुद्धा माझ्या सासऱ्यांनी बांधलेलं आहे. हे गाळे 1973 साली बांधलेले आहेत, नगरपालिकेच्या परमिशननी बांधलेले आहेत. हा जर पूर्ण तुम्ही रस्ता पाहिलात तर या रस्त्यामध्ये जेवढी रुंदी आमच्या गाळ्यांच्या इथल्या रस्त्याला आहे तेवढी रुंदी कोणत्याच रस्त्याला नाहीये. पूर्ण सुभाष रोडमध्ये कुठल्याच रस्त्याला एवढी रुंदी नाहीये. आमचे गाळे इथपर्यंत मोठे होते, पण गेल्या वेळेला रस्ता रुंदीकरणासाठी पाईपलाईन टाकण्यासाठी त्यांनी आमचे गाळे बिना नोटीस तोडले. आमच्या सगळ्या जे कोणी गाळेचे भाडेकरू होते त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालं, तरी सुद्धा आम्ही सहकार्य केलं, आम्ही गाळे तोडून दिले. त्यांनीच ते गाळे जेवढ्यापर्यंत तोडले त्याच्यामध्ये 3-4 फुटाची जागा उरली होती. त्या 3-4 फुटांमध्ये आम्ही नवीन बांधकाम न करता फक्त शटर लावून तेवढ्या 4 फुटामध्ये त्या लोकांचा उदरनिर्वाह आत्ताच्या घडीला पण चालू आहे. आम्ही त्या लोकांकडून भाडंही कमी घेतोय, कारण की त्या सगळ्यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. आता हे गाळे असताना सुद्धा बिल्डरच्या प्रेशर खाली बिल्डरचा प्लॅन महानगरपालिकेने पास केलेला आहे. या अर्थी बिल्डरने त्यांना घूस खायला घातलेली आहे, हे जाहीरच आहे.
आता तुमची मागणी काय?
आणि कोणीही गरिबांचा विचार न करता डिरेक्टली ऍक्शन घ्यायला आलेले आहेत. आमचं म्हणणं आहे की हे गाळे तोडायला नाही हवेत. आमचा जो कोर्टात केस चालू आहे त्याचा निकालही अजून लागलेला नाहीये. आणि जर तुम्हाला तोडायचे, तुम्हाला म्हणणं आहे की इलिगल आहे, तर या रोडला आणि अख्ख्या सुभाष रोडला कितीतरी इलिगल गोष्टी आहेत, त्यावरती पण तुम्ही कारवाई करा. या रोडच्या सगळ्या बिल्डिंगींना नोटीस द्या, बिल्डिंगी अर्ध्या अर्ध्या तोड्या, तर मी स्वतः माझे गाळे तोडायला तयार आहे. ही ऍक्शन महानगरपालिकेने घ्यावी.